तर या विधेयकाविरोधात मतदान केल्यास ठाकरे गट संपणार असल्याची जो इशारा आहे तो चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलेला आहे. एकंदरीतच मोठी बातमी आपण पाहतोय. विधेयकाविरोधात मतदान केलं तर उरली सुरली ठाकरे सेनाही संपुष्टात येईल असं बावनकुळे म्हणालेत. बावनकुळेंनी ठाकरे गटाला इशाराच दिलेला आहे. विरोधात मतदान करणं हे मुंबईसाठी लांगुल चालन असल्याचं बावनकुळे म्हणाले. तर उद्धव ठाकरेंकडून पक्षाचं काँग्रेसीकरण होत असल्याचा आरोपही बावनकुळेंनी केलाय.
जर वक्फ बोर्डाच्या विरोधात, सुधारणा विधेयकाच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी जर मतदान केलं तर महाराष्ट्रातली पूर्ण उद्धव सेना, संपूर्ण उद्धव सेना उद्धव ठाकरेजींना सोडल्याशिवाय राहणार नाही. सभागृहात समजा उद्धव ठाकरेंनी विरोधात मतदान केलं तर समजून जायचं आहे की त्यांना मुंबईमध्ये मताचं लांगून चालन करायचं आहे. उद्धव ठाकरेंनी वक्फ बोर्डच्या विरुद्ध मतदान केलं तर समजून जावं की त्यांनी पूर्ण काँग्रेसीकरण केलं आहे, काँग्रेसीकरण केलं आहे.